अवैध फटाक्यांच्या गोडाऊनवर राहुरी पोलिसांचा छापा, चिंचोलीत एकतीस लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. दीपावली सण तोंडावर आला असतानाच अवैधरित्या फटाक्यांची साठवणूक करणाऱ्यांविरोधात राहुरी पोलिसांनी मोठी कारवाई केली. राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील लोकवस्तीतील किराणा दुकानामध्ये विनापरवाना साठवलेले तब्बल एकतीस लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे सत्तर रुपयांचे फटाके जप्त करण्यात आले. राहुरी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, हवालदार सूरज गायकवाड, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे व रवी पवार यांच्या पथकानं पंचासमक्ष चिंचोली येथील सुमित ट्रेडर्स या दुकानावर छापा टाकला. त्यावेळी विविध कंपनीचे मोठ्या प्रमाणात फटाके आढळून आले. या प्रकरणी दुकानदार सुमित नंदकुमार रांका एकतीस, राहणार चिंचोली याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्याद पोलीस हवालदार सूरज गायकवाड यांनी दिली असून गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस अन्वये कलम दोनशे अठ्ठ्याऐंशी बी एन एस आणि नऊ बी स्फोटक कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय सुदाम शिरसाट करत आहेत. चिंचोलीतील या घटनेनं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. भरगच्च लोकवस्तीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात फटाक्यांचा साठा करणं हे गंभीर धोक्याचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. कोणतीही दुर्घटना घडली असती तर जबाबदारी कोणाची ठरणार असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान ग्रामीण भागातील एका छोट्या गावामध्ये लाखोंचा साठा आढळून येणं हे एका मोठ्या विक्री जाळ्याचं संकेत असल्याची चर्चा रंगली. यामागे इतर व्यक्तींचा सहभाग असण्याची शक्यता नागरिकांमधून वर्तवली जात असून पोलिसांनी आणखी सखोल तपास करून या रॅकेटमधील मोठे मासे गळाला लावावेत अशी मागणी होत आहे. S R twenty four news करिता राहुरी प्रतिनिधी सोमनाथ वाघ.